कार्यसम्राट आमदार आमचे मार्गदर्शक सन्माननीय किसनजी कथोरे साहेब यांच्या प्रचारार्थ महायुतीची या ठिकाणी जाहीर सभा होत आहे. या सभेसाठी थोड्याच वेळामध्ये या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. त्याचप्रमाणे या विचारमंचावर उपस्थित असलेले आमचे लाडके दादा आदरणीय प्रमोददादा हिंदुराव साहेब, आमचे मित्र धनराजजी गायकवाड साहेब, महायुतीचे सर्व पदाधिकारी व उपस्थित आपणा सर्वांना प्रथम मी जय भीम करतो. आदरणीय साहेबांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं म्हणजे मी मुरबाड तालुक्याचा आरपीआयचा अध्यक्ष आहे. पंधरा वर्षापूर्वी मुरबाडची काय अवस्था होती ते आम्ही फार जवळून बघितले, पण ज्या वेळेस साहेब मुरबाड विधानसभेचे आमदार झाले, आमच्या मुरबाड तालुक्याचा साहेबांनी कायापालट केला. आमच्या प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचं जर कोणी काम करत असेल ते आदरणीय आपले कथोरे साहेब करतात. साहेबांकडे कुठला जाती, धर्म, पंथ असा कुठल्याही प्रकारचा प्रकार नाही. मी या ठिकाणी आपल्या आवर्जून एक गोष्ट सांगू इच्छितो साहेबांच्या बाबतीत की आमच्या बौद्ध समाजाच्या महिलेला पहिल्यांदा उपसभापती करण्याचा मान जर कोणाला मिळाला असेल आमच्या माध्यमातून आदरणीय कथोरे साहेबांच्या माध्यमातून. कथोरे साहेबांनी विकासाच्या बाबतीमध्ये कधी कुठली गोष्ट कमी पडू दिली नाही. ज्या ज्या वेळेस आम्ही साहेबांची भेट घेतो त्या त्या वेळेस साहेबांचं एकच ध्येय असतंय की काय काम आहे, मी काय करू. म्हणजे मी माझ्या आयुष्यामध्ये दिवसातून अठरा अठरा तास काम करणारा नेता जर कोणी पाहिला असेल तर ते म्हणजे आदरणीय किसनजी कथोरे साहेब आहेत. कथोरे साहेबांनी या ठिकाणी संपूर्ण मुरबाड तालुक्याचा एक कायापालट केला आहे. मी आपणा सर्वांना विनंती करतो की आता हा उलातापाचा बाजार चालू आहे. साहेबांसमोर जे उमेदवार आहेत ते उमेदवार आपल्या बदलापूरचाच स्थानिक माणूस आदरणीय आमचे या ठिकाणी जिल्हा परिषदला सुभाषदादांच्या विरुद्ध उभं होते राजेश पाटील साहेब, फक्त तो उमेदवार दोनशे मतांनी निवडून आलेला आहे. म्हणजे त्यांचं काय कार्य आहे, जर इथला बदलापूरचा माणूस त्या जिल्हा परिषद गटामध्ये उभा राहून जर दोनशे मतांनी फरकाने जर निवडून येतो आणि तो माणूस जर साहेबांना चॅलेंज करत असेल ती कुठेतरी खंताची गोष्ट आहे. म्हणून आपण कोणी उलातापाला बली पडू नका. येणाऱ्या आगामी वीस तारखेच्या निवडणुकीला आपण सर्वांनी साहेबांना एक नंबरचं कमळाचं बटन आहे, त्या बटनावर साहेबांना आपण मुरबाड विधानसभेतून महाराष्ट्रात एक नंबरवर पाठवा अशी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.